आज बनवूया आलू आणि मेथीचा मुलांना आवडणारा अगदी टेस्टी आणि हेल्दी नाश्ता. झटपट 10 ते 12 मिनिटात होणारा आहे. त्याकरता आपण एक मसाला बनवून घेऊया. तर त्यात मी घेतलं आहे 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि आपण त्यात घेऊया एक छोटा आल्याचा तुकडा. शिवाय आपण त्यात घ्यायचं 1 चमचाभर जिरं आणि पाणी न घालता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी न घातल्यामुळे हे थोडं जाडसरच होणार, अगदी बारीक होणार नाही आणि आपल्याला असाच मसाला हवा आहे. मी इथे घेतलेला एक मोठा बटाटा. तर बटाटा सोलून घ्यायचा आणि सोलल्यानंतर एकदा परत तो धुवून घ्यायचा आणि धुतल्यानंतर त्याला आपण किसून घ्यायचं. तर किसणीचा जो मोठा साईड असतो त्या साईडने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. छोटे 2 बटाटे घेतले तरीही चालेल. तर मी इथे बटाटा पूर्ण किसून घेतलेला आहे आणि याला धुवायची गरज नाही, पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याला ते धुवू शकता, पण मी न धुताच तो वापरलेला आहे. नंतर त्यात घालायची आपण मेथी. तर एक मोठी वाटीभर मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची. मेथी अगदी कोवळी आहे, त्याचे फक्त पानं घेतलेत, हलकेसे त्याचे देठ आहेत, काही हरकत नाही. तर इथे मी एक मोठी वाटीभर मेथी घेतलेली आहे आणि आता ही मेथी आपण कापून घ्यायची. तर त्याला कैचीने अगदी बारीक बारीक कापून घ्यायची. हाताने कापली, हाताने तोडून घेतली तरीही चालेल. खूप अगदी बारीक कापलीच पाहिजे असं नाही आहे, हाताने तोडून घेतली तरीही चालेल. तर इथे मी मेथी सर्व कापून घेतलेली आहे आणि आता आपण यात काही बाकीचे मसाले आपण ॲड करूया. तर मी त्यात घातले थोडीशी हळद, थोडासा त्यात घालायचा गरम मसाला, लाल तिखट घालायची आपण त्यात थोडीशी थोडीशी आपण त्यात घालायची हिंग, चाट मसाला घालायचा अर्धा छोटी चम्मच आणि अर्धा छोटी चम्मच आपण त्यात घालायचं धणे जिरं पावडर. आणि आपण जो मसाला बनवून ठेवला तो मसाला आपण यात ॲड करायचा आणि या मसाल्यानेच आपल्या ह्या पदार्थाला खूप छान अशी चव येणार आहे, अतिशय टेस्टी होणार आहे. त्यानंतर घालायचं मीठ. मीठ अगदी गरजेनुसार चवीनुसार तुम्ही त्यात घालू शकता. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले मेथी आणि आपण जो आलू किसून घेतला त्याला सगळे मसाले व्यवस्थित लागतील. तर हाताने हलकंसं दाबून आपण हे मस्त असं चोळून घ्यायचं. तर इथे हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण यात घालायची तीळ. तर एक 2 छोटे चमच मी यात तीळ घातलेली आहे. नंतर आपण यात घालायचं पीठ. तर अर्धा वाटी मी यात पीठ घातले, तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धा वाटी बेसन पीठ घातलं आहे. तर पिठाचं प्रमाण हे थोडं कमी ठेवायचं, जेवढं गरज आहे तेवढीच घालायची, खूप पीठ घालायचं नाही आपण त्यात. नंतर मी घातले कोथिंबीर बारीक करून.
आणि अर्धा लिंबाचा रस आपण यात घालायचा. मेथी घातले त्यामुळे यात अर्धा लिंबाचा रस आपण घालायचा. थोडी अर्धे चमचाभर साखर घातली तरीही चालेल. आणि आता हे सर्व आपण मिक्स करायचं. पाणी न घालता सुरुवातीला आपण हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पीठ आणि जे मसाले, मेथी, बटाटा सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास आपण यात थोडंसं पाणी घालायचं, पण खूप पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं. अर्धा एक चमचाभर पाणी आपण त्यात घालायचं आणि हे परत आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर असा हा झटपट होणारा पदार्थ आहे. अगदी 10 ते 15 मिनटं, 10 ते 12 मिनटात होणारा पदार्थ आहे आणि टेस्टी आहे, शिवाय हेल्दी आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. हाताला आपण थोडंसं पाणी लावून घेऊया, म्हणजे हे पीठ आहे ते आपल्या हाताला चिपकणार नाही. आणि याचा आपण एक मस्त असा पेढा बनवून घ्यायचा आणि हलकासा दाबून याला मस्त असा आपण टिक्कीचा आकार द्यायचा. खूप मोठे करायची नाही, अगदी मीडियम साईजची करायचे आणि खूप जाड पण करायची नाही, कारण आपण पीठ घातलं आहे. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं आहे. छान बुळबुळे येतील इथपर्यंत तेल गरम करायचं आणि नंतर पॅनमध्ये सर्व आपण टिक्की आपण हे तेलात घालायची. तेल छान गरम करायचं. तेल छान गरम झालं की गॅस मीडियम करायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. गॅस वाढवून ठेवायची नाही. पीठ घातलं आहे आपण त्यात, तर हे पीठसुद्धा आतपर्यंत व्यवस्थित शिजायला हवं. सर्व टिक्के पॅनमध्ये घातल्यानंतर साधारण 1-1.5 मिनिट आपण असंच ठेवायचं आणि नंतर ते पलटून घ्यायचं. लगेच त्याला हलवायचं नाही, थोडं त्याला सेट होऊ द्यायचं आणि नंतर आपण ते पलटून घ्यायचं. तर इथे मी सर्व आपली जी टिक्की आहे ते सर्व अशी पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असा कलर येतपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला सुद्धा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आणि आता ह्या सर्व टिक्की दोन्ही साईडनी मस्त असा रंग येतपर्यंत छान असं आतपर्यंत शिजतपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. गॅस मिडियम ठेवायची, गॅस वाढवून ठेवायची नाही. तर इथे टिक्की आपली छान अशी तळल्या गेलेली आहे आणि आता आपण ह्या काढून घेऊया. तर तुम्ही बघितलंच असेल अगदी 10 ते 12 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. टेस्टी आहे, हेल्दी आहे. सकाळच्या नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिन करता सुद्धा बनवू शकता, कारण या सर्व पीठ आहेत, मेथी आहे, बटाटा आहे आणि शिवाय हेल्दी पण आहे. आणि आता मस्त असा सीझन आहे, मेथीसुद्धा खूप छान अशी बाजारात आलेली आहे. तर इथे मस्त अशी आपली आलू आणि मेथीची टिक्की, आलू आणि मेथीची टिक्की म्हणा किंवा मग वडे म्हणा, काही म्हणू शकता, आपले तयार आहेत. वरनं छान मस्त असे कुरकुरीत झाले आहेत आणि आतून छान असे नरम मुलायम झालेत आणि आतपर्यंत ते व्यवस्थित मस्त असे शिजलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा ही रेसिपी करून बघा, आवडेल तुम्हा सर्वांना.